दिवस ज्याने काय चांगल्या प्रकाराने का या ठिकाणी का सकाळपासून तर संध्याकाळपर्यंत जेवढे कार्यक्रम चाललेले आहे त्याचं श्रवण केलेलं आहे, त्याचं फळ आज तुम्हाला काय ते आज मिळेल. शेवटीचा दिवस घोड व्हावा. तर सांगायचं तात्पर्य, जन्मभर जर चांगलं परमार्थ केला तर त्याचं काय अंतकाळाच्या टायमाला काय त्याला चांगलं फल मिळतं. आणि चांगल्या प्रकाराने जर परमार्थ केला नाही तर त्याला काय अंतकाळाच्या वेळेला काय वाईट फल मिळतं. विठ्ठल विठ्ठल. तर वास्तविक विचार केला तर काय अनादी काळापासून दोन मार्ग चालत आलेले आहेत. एक प्रवृत्ती मार्ग चालत आलेला आहे आणि एक निवृत्ती मार्ग चालत आलेला आहे. निवृत्ती मार्ग कशाला म्हणतात? ते कर्म केल्यानंतर त्या ठिकाणी त्याचा त्या कर्माच्या फलाने तो काय लिप्त होत नाही, तो निवृत्ती मार्ग म्हणजे तो मुक्ती मार्ग आहे. त्यामध्ये जरी त्याच्याकडून कधी कर्म शरीर हालचाली करता जरी कर्म घडत असलं तर त्याचं त्याला काय फल मिळत नाही. नैव किंचित करोमीति पश्यन शृण्वन् स्पृशन् जिघ्रन् अश्नन् गच्छन् स्वपै ससं प्रलपन विसरन् गृह्णन् निमिषन् निमिषन् नमी इंद्रियाणि इंद्रिया विषयाय धारयति. तर सांगायचं तात्पर्य काय, या ठिकाणी जरी इंद्रिय विषयामध्ये जात असली तर तो मुक्त पुरुष असतो. तो म्हणतो की मी काहीच करीत नाही. यस्य नाम कृतो भावो बुद्धिर्यस्य न लिप्यते हत्वाथ बलिमान लोका हंती न निबध्यते. मी करताय आपली त्याच्या ठिकाणी अशी काय भावना नसते किंवा मी त्याची बुद्धी हे मी केलेलं आहे, आता मी काय नरकाला जाणार असं त्या अनिष्ट विचाराने तो काय लिप्त होत नाही. कारण त्याने सर्व लोकाला जरी मारलं तर त्या कर्मापासून तो काय लिप्त होत नाही. विठ्ठल विठ्ठल. अविद्यारूपी निद्रेमध्ये विश्व स्वप्नाचा हा व्यवहार काय अनादी काळापासून चालत आलेला आहे. महावाक्याच्या उपदेशाने, गुरुच्या कृपेच्या सामर्थ्याने त्याने हा माथ्यावर हात ठेवल्यानंतर तो काय जागृत होतो आणि महाबोधावर काय तो येतो. आणि महाबोधावर आल्यानंतर काय होतं, जसं सूर्यकिरण चंद्रकिरण फाकले असताना मृगजळ दिसत नाही, त्याचप्रमाणे लाकडं जळल्यानंतर स्वयंपाक होत नाही किंवा मोठे बालपण गेल्यानंतर बागुल बुवाचं काय भीती वाटत नाही, त्याचप्रमाणे जागृत झाल्यानंतर स्वप्न दिसत नाही, त्याचप्रमाणे सूर्य उगवल्यानंतर काय अंधकार नाहीसा होतो. असा जो काय अशा बोधावर आलेला आहे त्याच्या दृष्टीने हे संपूर्ण जगत काय नाहीच दिसतं, म्हणजे दृश्य हे दृश्य जगत आहे त्याला काय ते दिसतच नाही. आणि मी करताय मी भोगताय तो का आपल्या स्वतःला मानित नाही. आणि जो अभिमान ज्याच्या ठिकाणी आहे तो त्याचा अभिमान गेल्यानंतर जे प्रारब्धाने काय देह प्रारब्धाने हा देह झालेला आहे, त्या देहातून जरी कर्म घडत असलं हालचाली करता तर त्या कर्माने तो काय लिप्त होत नाही. विठ्ठल विठ्ठल. दुसरा प्रवृत्ती मार्ग आहे. प्रवृत्ती मार्ग म्हणजे काय, त्या मार्गामध्ये कर्म घडतं. कर्म कोणतं करायचं आणि कोणतं नाही करायचं हे आपल्यावर अवलंबून आहे. आज या ठिकाणी काय अखंड हरिनाम सप्ताह चाललेला आहे. सकाळपासून तर संध्याकाळपर्यंत या ठिकाणी काय कार्यक्रम चालू आहे. या कार्यक्रमाचं जर चांगल्या प्रकारे तुम्हाला जर श्रवण घडलं तर तुम्हाला काय घर बसल्या काय मोक्ष प्राप्त होईल. मोक्ष काय फार कठीण आहे, त्याला ज्ञानाने मोक्ष प्राप्त होतो. ज्ञानादेव तू कैवल्यम, ज्ञानाच्या द्वारा हा मोक्ष प्राप्त होतो. ज्ञान प्राप्त करण्याकरता गुरुजवळ जावं लागतं. त्याप्रमाणे श्रद्धा पाहिजे गुरुवर. श्रद्धावान लभते ज्ञानम तत्परस्तयतेंद्रिय ज्ञानम लब्ध्वा पराम शांतिम मचिरेण अधिगच्छति. अशी श्रद्धा पाहिजे, आपल्या ठिकाणी काय योग्यता पाहिजे. त्यावेळेला तुम्हाला काय गुरुनी काय उपदेश केल्यानंतर तुम्हाला काय ज्ञान प्राप्त होतं आणि त्या ज्ञानाने काय तुम्हाला काय मोक्ष प्राप्त होतो. परंतु तुम्हाला या ठिकाणी एवढी तुमच्या ठिकाणी काय आहे, या ठिकाणी काय एवढी काय तुमच्या ठिकाणी काय आवश्यकता नाही. त्याकरता या ठिकाणी काय तुम्हाला काय या ठिकाणी श्रवण सोपं श्रवण केल्यानंतर तुम्हाला या ठिकाणी काय मोक्ष प्राप्त होतो. सहजासहजी काय तुम्हाला मोक्ष प्राप्त होतो. तुम्हाला काय या ठिकाणी काय योग्यता प्राप्त करावं लागत नाही, गुरुजवळ जावं लागत नाही. या ठिकाणी नुसतं श्रवण जर केलं तर तुम्हाला काय घर बसल्या काय मोक्ष प्राप्त.
मुखी नाम हाती मोक्ष ऐशी साक्ष बहुतांगी, ऐशी साक्ष बहुतांगी, ऐशी साक्ष बहुतांगी.
या ठिकाणी अखंड हरिनाम सप्ताहामध्ये मुखाने जरी नाम म्हटलं तरी तुम्हाला काय घर बसल्या काय मोक्ष प्राप्त होईल. किंवा श्रवण आणि चांगलं श्रवण केलं तर तुम्हाला काय घर बसल्या काय मोक्ष प्राप्त होणार आहे, आहे का नाही? परंतु काही लोक या ठिकाणी बसतात श्रवणाकरता, पण कुलपाला झटके देतात, कुलपच लावून नाही आलो आम्ही असं. तर या ठिकाणी काय आहे, असा काय हा जो मोक्ष आहे तो काय सहजासहजी काय प्राप्त होतो, परंतु श्रवण चांगलं झालं पाहिजे. एक पुराणिक एका गावामध्ये 12 वर्षापासून काय पुराण सांगत होता. 12 वर्ष लोक बी ऐकत होते, परंतु एका धनगराचं बोकड हरवलं होतं. तो बोकड पाहत पाहत त्या ठिकाणी काय ज्या जो हे पुराणिकाची काय कथा चालू होती त्या ठिकाणी आला आणि त्या ठिकाणी तो काय बसला. त्या ठिकाणी श्रवण करण्याकरता बसल्यानंतर त्या पुराणिकाची दाढी हलू लागली. तो म्हणायचा, माज्या बोकडाला अशी दाढी होती.
देखोनी पुराणाची दाढी, देखोनी पुराणाची दाढी, रडे नाक सुंदवडी, रडे नाक सुंदवडी, रडे नाक सुंदवडी, देखोनी पुराणाची दाढी, देखोनी पुराणाची दाढी.
तो पुराणिक म्हणायचा की दोन बोटावर करून म्हणायचा की हे जगत पुरुष आणि प्रकृतीपासून झालेला आहे. तो म्हणतो की माझ्या बोकडाला दोन शिंग होते. पुन्हा तो पुराणिक म्हणायचा हे परमात्म्यापासून चार वेद झालेला आहे.
काय आलं? व्हॉइस व्हॉइस
तो म्हणायचा माझ्या बोकडाला चार पाय होते, असा रडायचा, सारख्या डोळ्यातून सारखा धारा लागायच्या.
व्हॉइस स्टॉप कर, व्हॉइस ऑन कर.
लोक म्हणे काय आम्ही 12 वर्षापासून पुराण ऐकतो पण आमच्या डोळ्यातून एक थेंब खाली नाही पडला आणि याच्या डोळ्यातून सारख्या धारा चालल्यात, म्हणजे काय याचं प्रेम आहे बा.
वाढलं नाही तू हेडफोन कुठे आहे? मग कसं कर?
आणि त्याचं प्रेम कोणाला होतं? बोकडाला होतं. विठ्ठल विठ्ठल. म्हणून श्रवण जर करायचं असलं तर काय त्या ठिकाणी कोणत्याही प्रकारची काय फलाची आसक्ती न ठेवता काय निष्काम भावनेने काय श्रवण करायचं, कोणतंही कर्म करायचं तर निष्काम भावनेने कर्म केल्यानंतर तरच तुम्हाला काय अंतःकरण शुद्ध होईल आणि अंतःकरण शुद्ध झाल्यानंतर ज्ञान प्राप्त होईल आणि ज्ञान प्राप्त झाल्याने तुम्हाला काय घर बसल्या काय मोक्ष प्राप्त होईल.
हेडफोन शिवाय कळणार नाही का व्हॉइस कसा पाहिजे? मग हेडफोन शिवाय आवाज कसा करणार तुला? जाऊ त्याला नॉईस रिडक्शन करता येईल नंतर.